आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
येऊ दे.
अशी मुलं तर या सर्व नवीन मुलांचंही आपण आपल्या शाळेतर्फे स्वागत करूया. 1, 2, 3, स्टार्ट. ठीक आहे. आता पहिलीमध्ये ज्यांचा नवीन प्रवेश झालेला आहे, इयत्ता पहिलीमध्ये सुरुवातीला शाळेच्या पहिला दिवस आणि या शाळेच्या पहिल्या दिवशी इयत्ता पहिलीमध्ये उपस्थित झालेली जवळजवळ 80 मुलं आज आपल्या शाळेमध्ये प्रवेश त्यांना दिलेला आहे. तर या इयत्ता पहिलीच्या मुलांचा स्वागत समारंभ कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. यामध्ये सर्व मुलांना पेन्सिल, फुगा वगैरे देऊन त्यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते होतंय. तर उपस्थित सर्व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, त्याचबरोबर ग्रामस्थ आणि पालक, आसपासच्या परिसरातून आलेले सर्व पालकवर्ग यांचं मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पापरीतर्फे सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय.
तर इयत्ता पहिली सोडून इतर वर्गात पण इयत्ता पाचवीमध्ये जवळजवळ 75 नवीन मुलं दाखल झाले आहेत. इतर वर्गात काय आपण प्रवेश दिलेला नाही, फक्त पहिली आणि पाचवी या दोन वर्गामध्ये प्रवेश आपण दिलेला आहे. तर असे जे नवीन इतर वर्गात पण आले जी मुलं आहेत त्यांचंही आपण आनंदायी पद्धतीनं स्वागत करूया. नवीन आली मुलं थोडी उभं राहावा.
आज पहिला दिवस म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पापरी च्या माध्यमातून सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी दिवसेंदिवस विद्यार्थ्यांची संख्या आज पाहतोय आपण की खूप वाढू लागलेली आहे आणि त्याचं श्रेय सगळं या ठिकाणी जे काही अगदी मनापासून विद्यार्थ्यांची आस्था बाळगून काम करणारे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना सर्व हे श्रेय जाते. आणि या ठिकाणी घडणारे जे विद्यार्थी आहेत तर हे देखील अतिशय मनापासून शिक्षकांनी सांगितलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे अभ्यास करत आहेत आणि वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये आपलं नाव चमकवत आहेत. तर मी या ठिकाणी पालक या नात्यानं या ठिकाणी जे काही असणारे विद्यार्थी आहेत तर या सर्वांना पुढील भविष्यासाठी शुभेच्छा देतो. स्वतः देखील माझा या ठिकाणी मुलगा 2 वर्ष झालं या ठिकाणी शिकतोय आणि चांगल्या पद्धतीची प्रगती या ठिकाणी मला दिसते. त्याचबरोबर या ठिकाणी जे काही विद्यार्थी आहेत त्या सर्वच पालकांना देखील समजलेलं असेल की या ठिकाणी घातल्यानंतर आपल्या मुलामध्ये काय प्रगती झाली, किती सुधारणा झाली हे प्रत्येक पालकांच्या हळूहळू लक्षात येऊ लागलेलं आहे. आणि त्यामुळं पुढं जे काही येणाऱ्या काही स्पर्धा परीक्षा आहेत तर त्या स्पर्धा परीक्षेमध्ये देखील हे चालू विद्यार्थी नक्कीच आपलं नाव कमवतील आणि त्यासाठी एक पालक या नात्यानं सर्व विद्यार्थ्यांना पहिल्या दिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. या ठिकाणी मी माझे 2 शब्द संपवतो.
प्रकारचे NMS परीक्षा असेल, स्कॉलरशिप परीक्षा असेल, नवोदय परीक्षा असेल, खेळाच्या स्पर्धा असेल, याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालेलं आहे. आणि तुम्हाला सर्वांना आनंदाच्या दोन बातम्या सांगायच्या आहेत की नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होत असताना आपल्याला एक महत्त्वाची म्हणजे आपण तुम्हाला माहीत आहे, आपण इथं आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार इथं आल्यानंतर आपण शाळेसाठी 2.5 एकर जागेची मागणी केलेली होती. पाठीमागची जागा ही आपल्या ताब्यात नव्हती, ती गायरान आणि कलेक्टरच्या ताब्यात होती. त्याचा आदेश आपल्याला कालच प्राप्त झालेला आहे. 2.5 एकर जागा आपल्याला शाळा बांधकामासाठी शासनाने दिलेली आहे.
हे एक आपल्या पापरी गावाच्या दृष्टीनं फार महत्त्वाची बाब आहे आणि वर्षाच्या आत सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठेही नसणारी अशी भव्य इमारत त्या ठिकाणी उभी राहणार आहे आणि त्या इमारतीमध्ये बसण्याचा योग आपल्या सर्व विद्यार्थ्यांना येणार आहे. ही एक आनंदाची बातमी आहे. दुसरी गोष्ट, आपल्या शाळेचं आपल्याला नाव माहीत आहे, जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा पापरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. अजून आपल्या शाळेच्या नावामध्ये भर पडलेले आहे. केंद्र पुरस्कृत PM Shri योजनेअंतर्गत आपल्या शाळेची निवड झालेली आहे. त्यामुळे आपल्या शाळेचे नाव या वर्षीपासून काय होणार आहे? PM Shri जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा पापरी. म्हणजे अजून चांगल्या प्रकारची भर आपल्या शाळेमध्ये पडलेली आहे. या दोन आनंदाच्या बातम्या आपल्या या नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्याच्या सुरुवातीला तुम्हाला दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आज आपण प्रवेशोत्सव, इयत्ता पहिलीला नवीन येणारे विद्यार्थी, घरापासून पहिल्यांदा ते शाळेपर्यंत आलेले आहेत, त्या सर्व विद्यार्थ्याचं आपण इथं स्वागत पुष्पगुच्छ देऊन टाळ्या वाजून त्यांचं स्वागत केलेलं आहे. त्याचप्रमाणे इतर वर्गामध्येही विद्यार्थी आपल्याकडे आलेले आहेत. आपल्या शाळेचा पट वरचीवर वाढत चाललेला आहे. आपल्याला माहीत आहे की आपल्या वर्गामध्ये बसायला जागा नाही. आपण पूर्ण उन्हाळा इयत्ता पाचवीचा स्कॉलरशिपचा वर्ग सुरू केलेला होता. त्याच्यामध्ये बघितले पाचवीच्या वर्गामध्ये आपल्याला बसायला जागा नव्हती, तर वरचीवर आपल्या शाळेची पटसंख्या वाढत आहे. आता आपल्याला केवळ जागेमुळं, आता इथं पालक आहेत, पालकांचंही मी शाळेच्या वतीनं स्वागत करतो. आमची अडचण एकच आहे की वर्गामध्ये बसायला जागा नाही, त्याच्यामुळं आम्ही प्रवेश थांबवले. फक्त पहिल्या आणि पाचवीच्या वर्गामध्ये आम्ही प्रवेश देतो. बाकीच्या वर्गाचा निर्णय आम्ही शाळा व्यवस्थापन कमिटी ग्रामस्थाच्या माध्यमातून आम्ही घेणार आहोत. थोडं एक 10 ते 15 दिवस आपल्याला वेळ लागेल, तर तिथं आपण प्रवेश बाकीचे थांबवले आहेत केवळ वर्गामध्ये जागा नसल्यामुळे. तुम्हाला माहीत आहे आपल्याला बसला वर्गामध्ये जागा नाही, बऱ्याच वर्गामध्ये बेंचमध्ये सुद्धा नाही, याच्यामध्ये प्रवेश थांबवले आहेत. तर पालकांनाही माझी विनंती आहे की तुम्ही समजून घ्यावं. जास्त प्रश्न आणता आम्ही तर निर्णय लवकरच घेतो आणि तुम्हालाही निर्णय आम्ही फोनच्या माध्यमातून कळवतोय. पुन्हा एकदा मी सर्व नवीन विद्यार्थी, आपले पहिले विद्यार्थी, शाळा व्यवस्थापन समिती, पालक या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि दोन शब्द सांगतो.
परिषद प्राथमिक शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष. आमच्या गावात शाळेची गुणवत्ता पाहून बाहेरगावची 5-6 गावाची मुलं आमच्या शाळेत प्रवेशासाठी वारंवार हेलपाटे घालावं लागतात. याचं कारण एकमेव कारण असेल तर की गावातील गावकऱ्यांचं पूर्ण शाळेकडं गुणवत्तेबद्दल लक्ष आणि शाळा व्यवस्थापन समितीचं वारंवार असणारं शाळेकडे लक्ष, ह्यांचं सगळेच ह्या सगळ्या गोष्टी सगळे आमचे गावकरी, गावातली आमच्या शाळेतील शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती यांचं सगळं असणारं लक्ष असल्यामुळं आमच्या शाळेत पहिल्याच दिवशी हाऊसफुलचा बोर्ड लावायची आम्हाला वेळ येते. आणि ही ह्या आमच्या शाळेतली जी गुणवत्ता आहे ती तालुक्यातल्या, राज्यातल्या सर्व शाळांनी त्याचा आदर्श घेऊन आमच्या शाळा व्यवस्थापन जशी काम करते तशी सगळ्या राज्यातील शाळा व्यवस्थापन समितीनं काम करावं, हा संदेश मी सर्व शाळांना देऊ इच्छितो.
यावेळी केंद्रप्रमुख श्रीकांत खताळ, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच शिक्षणप्रेमी नागरिक व पालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या प्रवेश उत्सव व शाळा पूर्वतयारी आढावा घेण्यासाठी नूतन गट शिक्षणाधिकारी अविचल महाडिक, शिक्षण विस्तार अधिकारी बंडू शिंदे, रुपेश क्षीरसागर यांनी भेट दिली. शाळेच्या प्रगतीविषयी माहिती घेतली व पट वाढला असल्यामुळे सर्व शिक्षकांचे अभिनंदन देखील करण्यात आले.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.